नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भास्कर जाधवांचा काँग्रेस नेत्यांवर हल्लाबोल, खापर फोडण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा, जाधवांचा सल्ला. हर्णेतील ऐतिहासिक किल्ल्याची पडझड, डागडुजीची कामे संथगतीने सुरू, इतिहासप्रेमींमध्ये नाराजी. रत्नागिरी जिल्ह्यात केळशी ग्रामस्थ मायनिंग विरोधात आक्रमक, 26 जानेवारीला उपोषणाचा इशारा. चिपळूणमधील तरुणीवरती पुण्यात कोयत्याने वार, प्रेम प्रकरण आणि पैशाच्या व्यवहारातून खून. आणि 0 ते 18 वयोगटातील मुलांसाठी राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम ठरत आहे जीवन संजीवनी. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेनेचे नेते आणि आमदार भास्कर जाधव यांनी काँग्रेस नेत्यांना चांगलंच सुनावलंय. विधानसभेतील पराभवाचं खापर फोडण्याऐवजी आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेतील अपयशाचं खापर महाविकास आघाडीवर फोडण्याच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना भास्कर जाधव यांनी काँग्रेसच्या काम करण्याच्या पद्धतीवरती कडाडून टीकास्त्र डागलंय. यावेळी त्यांनी बैल गेला आणि झोपा केला अशी खोचक टीका देखील केली आहे. वडेट्टीवार यांच्या विधानावरती भाष्य करताना आमदार भास्कर जाधव काय म्हणाले ते पाहूयात.
साहेब, वडेट्टीवारांचं एक भाष्य समोर येत आहे. त्यांचं म्हणणं आहे की वेळ कमी मिळाला आणि सगळं पराभव खापर आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती पडत आहे. कसं बघताय सगळ्या प्रकरणाकडे?
असं आहे की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे महाविकास आघाडीला अपयश आलं त्याचं खापर जर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हे महाविकास आघाडीवर फोडत असतील तर मला आता एवढंच सांगायचं आहे की बैल गेला आणि झोपा केला. आता सगळं झाल्यानंतर एकमेकावर खापर फोडण्यामध्ये काय अर्थ आहे? आणि जर खापरच फोडायचं असेल तर प्रत्येकानं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर विधानसभेच्या जागा तात्काळ निश्चित करा अशा प्रकारचा आग्रह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं सातत्यानं घेतला जात होता. परंतु काँग्रेसची नेहमीचीच पद्धत अशी आहे की शेवटच्या क्षणापर्यंत निर्णयच करायचा नाही.
त्यांना लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा निवडून त्यांच्या आल्या, म्हणून मग आम्ही मोठे झालो, आम्ही मोठे भाऊ. परंतु 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला पक्ष 3 नंबरला होता, त्याची आठवणच या मंडळीला राहिली नाही. आणि म्हणून केवळ दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपला स्वतः आपण काय वागलो, आपण याच्यामध्ये संपूर्ण राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून, अरे येऊ दे ना त्याला, आपण संपूर्ण राज्यामध्ये किती ठिकाणी फिरलो याचं सुद्धा प्रत्येकानं विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून आता झाले ते झालं, त्याबद्दल कोणावर तरी खापर फोडण्यापेक्षा आपण पुढे कसे वागणार आहोत याच्यावर चर्चा आणि विचार करण्याची गरज आहे. न पेक्षा आपण जर का या संदर्भामध्ये विचार केला नाही तर आपली अवस्था काय होईल याचं प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हर्णे गावातील ऐतिहासिक सुवर्णदुर्ग आणि गोवा भुईकोट किल्ल्याची पडझड सुरू झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या चार ऐतिहासिक किल्ल्यांपैकी भुईकोट किल्ल्याच्या बुरुजांची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. समुद्रकिनारी असलेल्या गोवा किल्ल्याच्या तटबंदीचे काही भाग आणि बुरुज ढासळले. या किल्ल्याच्या जीर्णोद्धारासाठी शासनाने निधी मंजूर केला असला तरी कामे मात्र अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने स्थानिक रहिवासी आणि इतिहासप्रेमी तसेच पर्यटकांमध्ये नाराजी उमटताना दिसून येते. सुवर्णदुर्ग हा समुद्रात वसलेला महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारचा एक अविभाज्य भाग मानलं जातंय. गोवा किल्ला हा सुवर्णदुर्गाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतोय. मात्र याच ठिकाणी आज दोन्ही किल्ल्यांकडे होणारं हे दुर्लक्ष चिंतेचा विषय ठरतोय. किल्ल्याच्या डागडुजीसाठी मंजूर असलेल्या निधीचा त्वरित वापर करून कामे जलद गतीने पूर्ण करावीत अशी मागणी इतिहासप्रेमी आणि स्थानिकांमधून व्यक्त होते. किल्ल्याचा ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी तातडीने उपाययोजना न झाल्यास किल्ल्याचे अस्तित्व धोक्यात येऊ शकतं अशी भीती देखील व्यक्त करण्यात येते. हर्णेतील किल्ले पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या यामुळेच घटत आहे. किल्ल्यांच्या दुरावस्थेमुळे या परिसराच्या पर्यटनाला फटका बसतोय. इतिहासप्रेमींनी आणि स्थानिकांनी शासनाकडे यासाठी ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे. तरी वेळेवर जीर्णोद्धार न केल्यास हा किल्ला इतिहासाचा एक अमूल्य ठेवा गमावण्याची भीती देखील येथून व्यक्त केली जाते.
आणि आता अत्यंत धक्कादायक बातमी आहे. चिपळूणमधील तरुणीवरती प्रेम प्रकरण आणि पैशाच्या व्यवहारातून पुणे येथे तिचा खून करण्यात आले असल्याची घटना घडली आहे. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष 28, मूळ राहणार चिपळूण आणि सध्या स्थायिक कराड येथे, तर नोकरी निमित्ताने राहणार पुणे बालाजीनगर कात्रज येथे असं खून करण्यात आलेल्या तरुणीचं नाव आहे. तर कृष्णा सत्यनारायण कानोजा, वय वर्ष 28, राहणार खैरेवाडी शिवाजीनगर पुणे आणि मूळ राहणार UP याच्या विरुद्ध आता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला पोलिसांनी अटक देखील केलंय. न्यायालयाने त्याला 13 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटना अशी की शुभदा मूळची चिपळूण येथील, तिचे वडील हे व्यवसायानिमित्त कराड येथे स्थायिक आहेत. ती नोकरीमुळे 5 वर्षापासून पुण्यात राहते. 2022 साली विमाननगर येथील WNS कंपनीत काम करत असताना कृष्णा आणि शुभदा यांच्या दोघांमध्ये ओळख झाली. कृष्णा हा लिपिक पदावरती तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत होती. पुढे दोघांचा चांगला परिचय झाला, त्यातून प्रेमसंबंध जुळले. शुभदाने आपले वडील आजारी असल्याचं सांगून त्यांच्या उपचारासाठी कृष्णाकडून 4 लाख रुपये उसनवारी घेतले. तिच्या सतत पैसे मागण्यामुळे कृष्णाला संशय आला. 2.5 महिन्यापूर्वी त्याने थेट कराड गाठून तिच्या वडिलांची भेट घेतली. त्यावेळी आपले पैसे शुभदाने वडिलांच्या उपचाराच्या नावाखाली खाल्ल्याचं समजलं. वडील हे ठणठणीत दिसले. तिचे खोटे बोलणे कृष्णाच्या जिवारी लागले. कृष्णाचीही परिस्थिती जेमतेमच आहे. आपण कष्टाने कमवलेले पैसे तिने खोटं बोलून आपल्याकडून घेतले आणि असेच उडवले हे त्याच्या डोक्यात बसलं. शुभदाचे हे खोटे बोलणे त्याच्या जिवारी लागलं, त्याच्या डोक्यात तिडीक गेली. त्यातूनच कृष्णा याने शुभदाला धडा शिकवण्याचं मनाशी ठरवलं. कृष्णाच्या मनात शुभदाला फक्त जखमी करायचं होतं. मंगळवारी येरवडा येथील WNS कंपनीच्या पार्किंगमध्ये संध्याकाळी 6 वाजता कृष्णाने तिच्यावरती सपासप वार केले. मात्र वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात कृष्णाने जोरदार 5 ते 6 वार तिच्या अंगावरती हातावरती केले. हे वार इतके जोरात होते की त्यात शुभदाच्या हाताच्या नसा पूर्णपणे तुटल्या गेल्या. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तिला तातडीने खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र कार्डियाक अटॅक येऊन तिचा मृत्यू झाला. तर चिपळूणमध्ये 1.5 लाखाची लाच स्वीकारताना सरकारी वकिलाला पकडण्यात आल्याची घटना घडली आहे. आरोपीची उलट तपासणी न करण्यासाठी लाच मागितल्याने खेडमधील सरकारी वकिलाला चिपळूणमध्ये लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. राजेश देवराव जाधव, विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांना तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांनी ताब्यात घेतलंय. काल गुरुवारी संध्याकाळी चिपळूण येथील ओएसिस हॉटेल येथून रंगेहात पकडण्यात आलं असून चिपळूण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी राजेश देवराव जाधव यांनी 5 लाख रुपयांची मागणी केलेली लाच रक्कम आणि स्वीकारलेली लाच रक्कम 1.5 लाख रुपये असा आकडा समोर आलाय. याबाबत सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार यातील तक्रारदाराने घरडा कंपनीच्या केसमध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वर्ग 1 खेड यांचे न्यायालयात वकीलपत्र घेतलेले आहे. 26 डिसेंबर 2024 आणि 3 जानेवारी 2025 या दरम्यान करण्यात आलेल्या पडताळणी कारवाईमध्ये लोकसेवक राजेश जाधव यांनी तक्रारदार यांच्याकडे साक्षीदाराला शिकवणार नाही, तुमची केस कशी सुटेल असे प्रयत्न करेन, जास्त उलट तपासणी न घेता महत्त्वाचे मुद्दे वगळून आरोपी निर्दोष कसे सुटतील आणि केस लवकर संपवायला मदत करण्यासाठी 5 लाख रुपयांची मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता 1.5 लाख रुपये स्वीकारण्याचं मान्य केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर 9 जानेवारी रोजी सापळ्याचं आयोजन करून लोकसेवक राजेश जाधव यांना तक्रारदार यांच्याकडून 1.5 लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलंय. तर पुढची बातमी ती म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील केळशी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ बॉक्साईट मायनिंगच्या विरोधात तीव्र आक्रमक झालेत. मायनिंगमुळे परिसरातील पर्यावरणाचा ऱ्हास होत असून स्थानिक नागरिकांना गंभीर त्रास देखील सहन करावा लागतोय. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी मायनिंग तात्काळ बंद करण्याची मागणी करत आंदोलन उभारलंय. पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्थानिकांना त्रास. ग्रामस्थांच्या मते बॉक्साईट मायनिंगमुळे परिसरातील निसर्गाचा समतोल बिघडलाय अशी भावना आता व्यक्त केली जाते. भूसुरुंग स्फोटामुळे होणारे कंपन आणि ध्वनी प्रदूषण, ओव्हरलोड ट्रक वाहतुकीमुळे रस्त्यांची झालेली दुर्दशा तसेच पाण्याचे स्रोत दूषित होणे यामुळे ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावरती याचा मोठा आघात होतोय आणि परिणाम होतोय. या सर्व कारणांमुळे स्थानिक जनतेत तीव्र असंतोष निर्माण झालाय. त्यामुळे मायनिंग बंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या मायनिंग प्रकल्पाला मंजुरी देताना पर्यावरणीय परिणामांचा विचार करण्यात आलेला नाहीये. या भागातील शेती, पाणी पुरवठा आणि आरोग्य व्यवस्थेला याचा प्रचंड मोठा फटका बसत असल्याने मायनिंग बंद करण्यात यावं अशी मागणी स्पष्ट भूमिका घेत या ग्रामस्थांनी केली आहे. जर प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर येत्या 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी केळशीतील ग्रामस्थ उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. पर्यावरण आणि स्थानिकांच्या हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की सरकार आणि संबंधित विभागांनी यावर त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल. हा मुद्दा स्थानिकांसाठी अत्यंत गंभीर बनला असून प्रशासन आणि खनिज प्राधिकरण यांच्याकडून योग्य तो तोडगा निघतो की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. 0 ते 18 वयोगटातील मुलांसाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळांची वर्षातून एक वेळा आणि अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांची 2 वेळा आरोग्य तपासणी केली जाते. नुकतेच केलेल्या आरोग्य तपासणी दरम्यान खेड तालुक्यातील नातूनगर या शाळेतील जिल्हा परिषद शाळेमधील इयत्ता 6वीतील सैफ शेख या मुलाला टॉन्सिलिटिस या आजाराचं निष्पन्न झालं. हे निदर्शनास आल्यानंतर डॉक्टर विलास शेळके यांनी तात्काळ शस्त्रक्रियेची गरज असल्याचं निदर्शनास आल्यानंतर या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये त्याची मोफत शस्त्रक्रिया 3 जानेवारी रोजी करून घेण्यात आली. सदर मुलाच्या पालकांना खासगी दवाखान्यात मात्र 30,000 रुपये खर्च सांगण्यात आला होता, परंतु या योजनेच्या माध्यमातून मोफत ऑपरेशन झाल्यामुळे सैफची आई शेख यांनी डॉक्टर विलास शेळके आणि वैदेही शेळके तसेच भोसले सिस्टर आणि दिग्विजय यादव यांचे आभार मानले आहेत. वैद्यकीय अधीक्षक बालाजी सगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर टीमने हे कामकाज पाहिलंय.
नमस्कार, मी डॉक्टर वैदेही शेळके. मी 2008 सालापासून कळंबणी हॉस्पिटल येथे RBSK कार्यक्रमामध्ये कार्यरत आहे. 0 ते 18 वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी करून आम्ही त्या मुलांमध्ये जे कोणी मोठे आजार असतील त्यांना पुढच्या हॉस्पिटलमध्ये संदर्भित करतो आणि तिथं जर काही ऑपरेशनची गरज असेल तर ते ऑपरेशन्स आपण या गव्हर्नमेंट थ्रू या योजनेतून करून घेतो. यामध्ये आम्हाला आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सगरे सर यांचं मार्गदर्शन मिळतं. मी जवळजवळ 2008 सालापासून आम्ही 5 डॉक्टर याच्यामध्ये कार्यरत आहोत. मी स्वतः doctor Vaidehi Shelke, doctor Vilas Shelke, doctor Malangaonkar, doctor Mujawar असे आम्ही 30 ते 35 हार्टच्या सर्जरी 2008पासून केलेल्या आहेत. हा मुलगा मागच्या महिन्यामध्ये आम्ही नातूनगरच्या शाळेमध्ये गेलो होतो, तर डॉक्टरांना तपासणी अंतर्गत असं निदर्शनास आलं की त्याला टॉन्सिलायटिस आहे आणि तो पुढच्या स्टेजमध्ये होता, म्हणजे ऑपरेशनची गरज होती. ते लोक जेव्हा प्रायव्हेटला गेले तेव्हा त्याला 30 ते 35 हजार खर्च सांगितला होता, पण तेवढं त्यांना अफोर्डेबल नव्हतं. मग आम्ही त्याला डेरवणला पाठवलं आणि सरांनी पुढे फॉलोअप घेतला आणि त्या मुलाचं मागच्या आठवड्यामध्ये ऑपरेशन झालेलं आहे आणि आता तो अतिशय व्यवस्थित आहे. या योजनेअंतर्गत जर तुम्हाला कोणतेही आजार असतील तर या आमच्या टीमला जर तुम्ही संपर्क साधलात तर आपल्याला त्याचे मोफत ऑपरेशन्स करता येतील.
माझं नाव लईका सईम शेख, राहणार खवटी, नातूनगरला. नातूनगर शाळेमध्ये माझा मुलगा सईम शेख हा नातूनगर शाळा नंबर 1मध्ये 6वीला शिकत आहे. त्याचं वय 13 वर्ष आहे आणि त्याला शासनीय हे चेकअपसाठी आले तेव्हा टॉन्सिल आहे म्हणून सांगितलं. ते टॉन्सिल ऑपरेशन करण्याची गरज आहे त्याला आणि असं बाहेर खर्च म्हणजे 30-35 हजार रुपये सांगितलं होतं, पण शासनाच्या मार्फत आम्ही डेरवण हॉस्पिटलमध्ये मोफतमध्ये ऑपरेशन केलेलं आहे. चांगल्या प्रकारे तिथे पण सहकार्य भेटलं आणि शेळके मॅडम आणि शेळके सरांचं पण सहकार्य चांगल्या प्रकारे भेटलं.
JCI Khed आयोजित 22वा जेसी फेस्टिवल महाडनाका येथे रोज उत्साहात पार पडतोय. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील जेसी फेस्टिवल 2025 मध्ये खेडवासियांना वेगवेगळे स्टॉल्स, खाद्यनगरी, आनंद मेळा, सांस्कृतिक कार्यक्रम, दांडिया नाईट, खेळ पैठणीचा परदेशी कलाकार यांचे चित्तथरारक अनुभव, कलेचे सादरीकरण, प्रसिद्ध अभिनेत्यांची उपस्थिती, लावणी नृत्य असे वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळत आहेत. तरी दररोज वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी नागरिक देखील आवर्जून उपस्थिती दर्शवतात. दरम्यान आज 10 जानेवारी रोजी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभणार आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ही सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर हिची उपस्थिती असणार आहे. याचवेळी school of the year inter school dance competition देखील आयोजित करण्यात आले आहे. खास आकर्षण म्हणून झी मराठीवरील सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर हिचं रात्री 8 वाजता गोळीबार मैदान महाडनाका खेड जेसी फेस्टिवल 2025 मध्ये मोठ्या दिमाखात आगमन होणार आहे आणि ती खेडवासियांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे तिला भेटण्यासाठी आपण नक्की यावं असं आवाहन JCIच्या वतीने करण्यात आलंय.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री काडगावकर, म्हणजेच तुझ्यात जीव रंगलामधली नंदिता आणि तू चाल पुढं मधली शिल्पी. JCI Khed आयोजित जेसी फेस्टिवल 2025, 22 वर्ष सातत्याने हा फेस्टिवल करणारी एकमेव सामाजिक संस्था आहे ही. याच्यामध्ये काय काय असणार आहे तर ऑफकोर्स फूड, आनंद मेळा आणि वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. तर अशाच एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी परफॉर्म करण्यासाठी येत आहे. 10 जानेवारीला मी येत आहे. माझा परफॉर्मन्स आहे. खेडमध्ये येण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे मी. सो 10 जानेवारीला नक्की भेटूया आणि मजा करूया.
खेड शहरात सुरू असलेल्या जेसी फेस्टिवल 2025चा तिसरा दिवस महिलांसाठी आनंददायी ठरला, कारण काल 9 जानेवारी रोजी खास महिलांसाठी नितीन गवळी भाऊंचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून महिला वर्गाने खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा आनंद लुटला. नितीन गवळी यांच्या हास्यविनोदी स्वभाव आणि त्यांनी घेतलेल्या गमती जमतींच्या खेळ प्रकारामुळे महिला वर्ग एकदम खुलून गेला होता. वेगवेगळ्या गाण्यांच्या सुरावरती ठेका धरत महिलांनी खेळाचा आनंद घेतला. याच वेळी लहान मुलींनी देखील गुलाबी साडी आणि अशा गाण्यांवरती नृत्य करत सर्व प्रेक्षकांची मने जिंकली.
नमस्कार, माझे नाव नितीन गवळी, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम. आज खेड येथे जेसी फेस्टिवल या फेस्टिवलमध्ये येऊन अतिशय छान वाटलं. अतिशय उदंड प्रतिसाद असा या फेस्टिवलला गेली 20-22 वर्ष झालं सातत्याने मिळत असतो आणि याही वर्षी या आजच्या या खेळ पैठणीच्या अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी लोकांनी, महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि या कार्यक्रमासाठी मला आवर्जून या ठिकाणी जेसी जावेद यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आणि संपूर्ण जेसी टीमचे मनापासून आभार. संपूर्ण फेस्टिवल प्रत्यक्ष फिरून पाहता आलं. अतिशय सुंदर मांडणी, अतिशय सुंदर नियोजन, म्हणजे तुम्हाला इथला एक ना एक स्टॉल वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळेल. त्याचबरोबर फूड स्टॉल असतील, आनंद मेळा असेल किंवा इथे असणारे सर्व कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा असेल, उद्या मला वाटतं या ठिकाणी धनश्री मॅडम येणार आहेत, तर त्याचबरोबर पुढेही 2-3 दिवस या ठिकाणी ज्युनियर पुष्पा आणि ज्युनियर सलमान या कार्यक्रमास येणार आहेत. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी नक्की या आणि खूप छान आपल्या खेडच्या वैभवात, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वैभवात भर पाडणारा हे या ठिकाणी फेस्टिवल आहे. तर मला वाटतं की मोठ्या मोठ्या शहरात सुद्धा इतकं चांगलं फेस्टिवल भरत नसावं किंवा भरत असेल तर इतकं सुंदर नियोजन त्या ठिकाणी तिथल्या लोकांच्या माध्यमातून होत नसेल, तितकं छान नियोजन या ठिकाणी या आपल्या शहरातील खेडमधील सर्व तरुणांनी केलेलं आहे. तर या सर्व तरुणांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या संपूर्ण टीमकडून भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
गुंतवणूक नात्यांची समाजाच्या प्रगतीची हे ब्रीदवाक्य सांगत Madhya Konkan Kshatriya Maratha cooperative credit society limited Ghatkopar पूर्व शाखेचा उद्घाटन सोहळा विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार कालिदास कोळंबकर, प्रसाद लाड, पराग शाह यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. विधान परिषद गटनेते प्रवीण दरेकर यांनी यावेळी म्हटलं की या पतपेढीची स्थापना सन 1936 साली आमच्या नात्यातील रत्नागिरी, रायगड सगळ्या सोयऱ्या पाहुण्यांनी एकत्र येऊन स्वातंत्र्यापूर्वी सुरू केली होती. मात्र निधी अभावी ती बंद पडली आणि तिला पुन्हा आता ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यासाठी प्रवीण दरेकर यांनी चंग बांधला आणि उद्घाटन करते झाले. या उपस्थितांना आवाहन करताच 1 कोटीपेक्षा जास्त निधीची ठेव संकलन करून सहकारातील आपली विश्वासार्हता त्यांनी सिद्ध केली आहे. लवकरच पोलादपूर शाखेचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याचं प्रतिपादन देखील मुंबई बँक अध्यक्ष आणि विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी केले. तर यावेळी बोलताना मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी सांगितलंय की आमच्या खेड तालुका अध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या कोतवाल वडगाव रस्त्याच्या मागणी संदर्भात एक निवेदन देण्याकरता माझी 38 वर्षांनी भेट झाली आहे. समाजाच्या नावाने सहकार क्षेत्रातील माझ्या जुन्या सहकारी मित्राची यशस्वी गरुडझेप अचंबित करणारी होती. यावेळी पुढे सदानंदराव भोसले यांनी म्हटलं की 38 वर्षापूर्वी आमची राजसाहेब यांच्या फ्लाइंग सॉसर या दादर येथील हॉटेलमध्ये शेवटची भेट आणि त्यानंतर आज आम्ही भेटलो. भरगच्च कार्यक्रम पार पडत असताना समाजासाठी आमची काही मदत लागली तर अवश्य भेटा असं आश्वासित देखील त्यांनी केलं. तर अध्यक्ष राजेश येरुणकर, अंकुश मोरे, सुभाष पवार, अजय बाबर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते आणि त्यांचे आभार देखील मानण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज चषक शिवशाही कबड्डी स्पर्धा रत्नागिरी जिल्हा महिला कबड्डी संघाच्या सराव शिबिराचा शुभारंभ झालाय. खेड तालुका कार्यकारिणी महिला सदस्या तेजा बैकर आणि ज्येष्ठ सल्लागार राष्ट्रीय पंच दिलीप कारेकर यांच्या हस्ते काळकाई मंदिर भरणे सभागृह येथे कबड्डी सरावाचा शुभारंभ झालाय. तर कोकणवासियांना सोयीची असणारी दादर टर्मिनस येथून सुटणारी गाडी क्रमांक 50103 दादर रत्नागिरी पॅसेंजर आणि गाडी क्रमांक 50104 रत्नागिरी दादर पॅसेंजर ही सेवा बंद करून त्यावेळेत मध्य रेल्वे प्रशासनाने बुधवारी 1 जानेवारीपासून आता दादर गोरखपूर ही नवीन गाडी सुरू केली. कोकणकरांवरती अन्याय करणाऱ्या मध्य रेल्वे प्रशासनाच्या या निर्णयाविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुनील शिंदे, महेश बाळीराम सावंत, संपर्क प्रमुख अरुण दुधावडकर, विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्या शिष्टमंडळाने मध्य रेल्वेचे महाप्रतिबंधक धरमवीर मीना यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारला आणि दादर गोरखपूर ट्रेन बंद करून दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन पूर्ववत सुरू करण्याची लेखी मागणी निवेदना स्वरूपात केली आहे. यावेळी मीना यांनी शिवसेना शिष्टमंडळात सोबत चर्चा करून दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन लवकरच पुन्हा सुरू करण्याबाबतचं आश्वासन दिलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुका गणित अध्यापक मंडळामार्फत घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय गणित प्रश्नमंजुषा स्पर्धेत श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल या प्रशालेस प्रथम क्रमांक प्राप्त झाला असून जिल्हा स्तरावरती निवड देखील झाली आहे. या स्पर्धेत श्रेयस किशोर कानिम आणि प्रचिती विवेकानंद कांबळे या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांना कांबळे व्हीजी यांचे मार्गदर्शन लाभले आणि यशस्वी विद्यार्थी तसेच मार्गदर्शक शिक्षकांचे प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे, पर्यवेक्षक राजश्री लोखंडे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड तसेच श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे चेअरमन राजेश बुटाला यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.